कामगार लोकांचा PF कामगार लोकांची ग्रॅज्युटी
पगारातून पैसे पैसे.
त्यावेळेस जवाहर सूतगिरणी हे महाराष्ट्रात एक नंबराला होती. एक नंबर सूतगिरणी असताना 10 वर्षामध्ये आमच्या कुणाल बाबांनी कुठलेही विकास कामे आणली नाही, कुठलाही प्रकल्प आणला नाही, कुठलीही काही नवीन उद्योग आणला नाही. परंतु जे होतं धुळे ग्रामीणमध्ये, त्या दाजी साहेबांचे जेवढे बी प्रकल्प होते, सर्व प्रकल्प त्यांनी एक एक करत बंद पाडले. जसं जवाहर रोटो सूतगिरणी करतात, जवाहर महिला सूतगिरणी आजंग, जवाहर सहकारी सूतगिरणी मोराणे, जवाहर कुक्कुटपालन, जवाहर पशुखाद्य असे अनेक प्रकल्प आमच्या बाबासाहेबांनी बंद पाडले. बंद पाडले एवढंच नाही, आमच्या कामगारांचा गेल्या 5 वर्षापासून PF आमच्या पगारातून कापून घेतला, पगारातून कापून घेतला आणि तो ऑफिसकडे वर्ग केला नाही. एवढी घोर अन्याय आमच्यावर केलेला आहे. आम्ही वेळोवेळी बाबांना विनंती करतोय, वेळोवेळी बाबांना भेटण्याचा प्रयत्न करतोय, परंतु बाबा बंगल्यावर गेला असता बाबा मुंबईला आहेत, गेस्ट हाऊसला गेला असता बाबा दिल्लीला आहेत, असे उडवा उडवीचे उत्तर आम्हाला 3-4 वर्षापासून मिळत आहे. परत कुठल्याही याची मान्यता न घेता गेले 3 वर्षापासून सूतगिरणी बंद केलेली आहे. अशी ही सूतगिरणी होती की ते दाजे साहेबांच्या सर्व संस्था त्या सुतगिरणीवर ओपन झाल्या. जसं तुमचं मेडिकल कॉलेज असेल, डेंटल कॉलेज असेल, इतर कुठल्याही संस्था असेल किंवा दाजी साहेबांचा कुठलाही राजकारणाचा भाग असेल, ते गावातल्या ग्रामपंचायतीपासून असो तर विधानसभे लोकसभेपासून सर्व भार जवाहर सूतगिरणी.
तुमच्या प्रमुख मागण्या सांगा.
आमची मागणी अशी आहे की आमचा जो 5 वर्षापासून PF कापून घेतलेला आहे, तो PF त्यांनी भरलेला नाही. PF भरलेला नाही म्हणजे जे कामगार रिटायर झाले त्यांना पेन्शन मिळाली नाही, हो, ग्रॅज्युटी दिलेली नाही. काही कामगार जवाहर सुतगिरीमध्ये काम करत असताना बरेच कामगारांना श्वसनाचा त्रास झाला आहे, कोणाला दमाचा त्रास झाला आहे, कोणाचा टीबीचा त्रास झाला आहे. बरेच कामगार आमच्या दवाखान्यात पडलेत, कोणी पुण्याला गेलो आहे त्यांची परिस्थिती, पण आमच्यासारख्यांची कोणाचीच परिस्थिती नाही. आम्ही कुठं जायचं? फक्त आमची त्यांना हीच विनंती आहे, त्यांनी आमचा PF भरावं, आमची ग्रॅज्युटी द्यावं, हो, आणि जे कामगारांना आहे ज्यांनी जे अन्याय केलेला आहे ते त्यांनी लवकर दूर करावं.
समजा नाही दिला तर तुम्ही काय करणार पुढचे?
आम्ही रस्ता रोको आंदोलन करू, जाळपोळ करू, उपोषणला बसू आणि आत्मदहनाचा इशारा पण दिलेला. आम्ही परमिशन घेतलेली आहे, SP साहेबांना, कलेक्टर दिलेलं आहे, निवेदन दिलेलं आहे, जिल्हाधिकारी साहेबांना पण निवेदन दिलेलं आहे. आज पण आम्ही DTR ऑफिसमध्ये जाणार आहेत आणि तिथं पण निवेदन देणार आहोत आम्ही.